नमस्कार मित्रांनो, मुरांबा या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की इरावतीने आता नवीन प्लॅन रचलेला असतो. ती त्या ताराला आणि ताराच्या भावाला हाताला घेऊन म्हणते, आपण असा असा प्लॅन करायचा आणि तुम्ही सांगायचं आम्ही जर ह्या घरात रमा असेल तर आम्ही राहणार नाही, असं बोलून त्यांनी एक नाटकाला सुरुवात केलेली असते. त्याप्रमाणे ते सगळेजण बॅगा घेऊन खाली येतात आणि म्हणतात ती मुलं. तेव्हा तारा म्हणते, काका ही जर रमा इथे राहणार असेल तर आम्ही इथे राहणार नाही, आम्ही आत्ताच्या आत्ता रूम सोडून जाणार आहोत, घर सोडून जाणार आहोत आणि आमच्यासोबत आमची आत्याही येणार आहे, असं बोलून हे तिघंच आता घर सोडून निघालेले असतात. तेव्हा रमा म्हणते, तुम्हाला जायचं असलं तर तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला मी थांबवणारी कोण आहे. पण अक्षयला असं वाटत असतं की माझी फॅमिली तुटत आहे, ह्या सगळा ड्रामा चाललेला आहे हे रमाच्या लक्षात आलेलं असतं, पण अक्षयच्या काही लक्षात आलेलं नसतं. आणि इकडे अक्षयची आई अशी खूप गप्पा गप्पा खात असते आणि तेव्हा आजी म्हणते, हिची अवस्था अशी आहे आणि तू तिला अशा अवस्थेत तिच्या घर डोक्यावरचं घर छप्पर काढणार आहेस का, तुला इथे थांबावंच लागेल, असं आजी ही अक्षयला सांगते. त्यामुळे अक्षय आता हतबल झालेला असतो. आणि इकडे इरावती म्हणत असते की आम्ही चाललेलो आहोत. तेव्हा रमा म्हणते की मी तुम्हाला अडवतच नाही आहे, तुम्हाला जायचं असलं तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला या घरात थांबायला कोणी सांगितलंच नाही, असं बोलून आता हे चौघही जण घराच्या बाहेर निघालेले असतात. तेव्हा अक्षय म्हणतो की तू त्यांना थांबव. तेव्हा रमा म्हणते, मी का थांबू, माझा काही संबंध, यांना जायचं असलं तेही जाऊ शकतील, मी नाही यांना थांबवणार, असं बोलून आता यांचाच डाव यांच्यावर पलटलेला असतो. तेव्हा तारा म्हणते, अरे ब्रो, आपल्याला खरंच रात्रीचं घराबाहेर जायला लागेल आणि ह्या रात्रीच्या आपण कुठे राहणार आहोत, काय करायचं आता. हे दोघंही आता मोठ्या प्रश्नचिन्हात असतात. आता खरंच इरावतीच्या म्हणण्याप्रमाणे हे घर दोघं सोडून म्हणजे हे चौघंही घर सोडून जातील का, हे पाहण्यासाठी विसरू नका मुरांबा आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.